नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
देखील कौतुक केलं जाईल. अभिनंदन साईच्या गोविंदा पथक. मयूर मडवी म्हणजेच अगदी सुरुवातीचा काळ जर पाहिला तर मयूर मडवी.
Star singer Pallavi Dabholkar madam, mister Shand आणि Nitesh Joshi sir.
Thank you so much. आणि यावेळी मला तुम्हा सर्वांसोबत एक रील बनवायची आहे आणि त्यासाठी सगळ्यांना मी टॅग करणार आहे आणि सगळ्यांना त्यासाठी मला मोबाईल हवाय. टॉर्च सगळ्यांनी ऑन करायचा आहे. सगळे रेडी आहेत का? ज्यांच्याकडे पण मोबाईल आहे त्या टॉर्च ऑन करा.
यानंतर तुमचा थर त्यांचा जोपर्यंत आमच्याकडे चिप्स येत नाही आमच्या आयोजकांच्या वतीने, तोपर्यंत कुठल्याही गोविंदा पथकाला आम्ही संधी देणार नाही. ओम त्रिशूळ गोविंदा पथक सात थरांसाठी आतापर्यंत पाच गोविंदाने हा कारनामा केलाय. त्रिशूळ गोविंदा पथक प्रयत्न करत असताना पहिल्या आयटम मध्ये कुठेतरी अपयशी ठरला होता, स्ट्रॅटेजी नीट झाली नव्हती, पण दुसऱ्या आयटम मध्ये हा गोविंदा पथक नक्कीच सात थरांसाठी हा प्रयत्न केला जाईल. सगळ्यांच्या नजरा आज उंच आहेत, सगळ्यांच्या नजरा आज वर आहेत, सगळ्यांच्या नजरा आज ध्येयाकडे आहेत, कारण की कठीण परिस्थितीमध्ये स्वतःला खंबीर ठेवावं, आयुष्यात न डगमगता यशाचं उंच शिखर गाठावी, हे आहे दहीहंडी उत्सव. आता एक, दोन, तीन, चार आणि पाचवा गोविंदा वर गेलाय. सहावा देखील गोविंदा अगदी शिवाजी महाराजांच्या मावळ्याप्रमाणे एक एक सर चढत चढत वर जात असताना, आणि हा देखील अटेम्प्ट त्यांचा कुठेतरी अपयशी ठरलाय. Thank you very much. करूया. उद्योजक आहे किरणजी म्हात्रे यांच्या शुभ चरणाने मंचावरती झालं तर शिवसाई गोविंद पथक आणि लक्ष्मणदादा पाटील यांच्या शुभ त्रिशूळ मुंबई वडाळा, वडाळाचा गोविंदा पथक किरीट थरांची सलामी घेणार आहात. सात, क्या बात आहे, म्हणजे सहावा गोविंद पथक ठरेल. आणि तसाच काहीतरी उद्देश देऊन धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी देखील टेंभी नाके येथे दहीहंडी उत्सव केला, जेणेकरून सगळे लोक एकत्र यावे आणि सर्व धर्म समभाव अशी दहीहंडी आपण टेंभी नाक्यावर पाहिली. त्याच धर्मवीरांच्या विचारावर आज धर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर विजय चौगुले साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली आणि त्यांचेच शिष्य म्हणजेच अजय काशीनाथ पाटील, ए के पाटील या घणसोली विभागातील एक युवा आणि तडफदार आणि धडाडीचा असा एक युवा कार्यकर्ता आहे आणि अगदी साधा आणि सोपा आणि सौम्य भाषी असलेला हा व्यक्तिमत्व आज या विभागामध्ये धर्मवीर प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे दहीहंडी उत्सव मोठ्या संख्येने साजरा करतोय. आज जवळजवळ शंभरपेक्षा जास्त गोविंदा पथक येऊन गेले. एक लाखाचं पारितोषिक ठेवणं, एवढा मोठा इव्हेंट मोठा करणं ही काही सोपी गोष्ट नाही, पण ते करून दाखवलं अजय काशीनाथ पाटील साहेबांनी. एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा विजय चौगुले साहेब असतील, या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे हा इव्हेंट होतोय. आणि मला खरंच आनंद वाटतोय की अजय काशीनाथ पाटील सारखे एक कार्यकर्ता आज घणसोलीला लाभलेत, त्यांच्या माध्यमातून हा भव्य दिव्य सोहळा रंगतोय आणि नवी मुंबईतील वन ऑफ the best Dahihandi उत्सव हा गणला जातोय. हा मानाचा आणि सन्मानाचा दहीहंडी उत्सव आज साजरा केला जातोय. मोठ्या संख्येने आज सगळेच ग्रामस्थ, सगळेच मान्यवर आणि एकनाथ शिंदे गटातील सगळेच पदाधिकारी असेल, नगरसेवक असेल, या सगळ्याच मंडळींनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि मी या सर्वच धर्मवीर प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचं आणि खास करून अजय काशीनाथ पाटील, ए के पाटील यांचं मी आभार मानतोय की तुम्ही घणसोली नगरीमध्ये एवढा मोठा इव्हेंट तुम्ही आयोजित केला, त्याबद्दल यांचा सार्थक अभिमान आहे. आतापर्यंत जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी गोविंद पथक येऊन गेले आणि एक लाखाचं प्रथम पारितोषिक आहे आणि सात थर, आठ थर असे अनेक थर लावण्यात आले. जो सगळ्यात जास्त थर लावेल त्या गोविंदा पथकाला आपण मान देऊया असा अजय काशीनाथ पाटील यांचा आग्रह होता. म्हणून मुंबई असेल किंवा उपनगर असेल किंवा ठाणे, नवी मुंबईच्या अनेक परिसरातून गोविंदा पथक आले, त्याने आपल्या थर रचले आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे थर रचले आणि सलामी दिली.
कौतुक केलं जाईल. अभिनंदन साईच्या गोविंदा पथक. मयूर मडवी म्हणजेच अगदी सुरुवातीचा काळ जर पाहिला तर मयूर मडवी. अजय काशीनाथ पाटील या युवा.